वर्धाच्या बोरगाव मेघे येथे नागरिकांचा रस्ता रोको, मूलभूत सुविधांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. अंबिका हिंगमिरे सोशल फाउंडेशनने उचलला आवाज. वर्धाच्या बोरगाव मेघे येथील नागरिक आज रस्त्यावर उतरले आहे. मूलभूत सुविधांकडे प्रशासनाचे सतत दुर्लक्ष होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. अंबिका हिंगमिरे सोशल फाउंडेशन तर्फे वर्धा ते वायगाव मार्गावर रस्ता रोको आंदोलन करून नागरिकांनी आपला संताप व्यक्त केलाय. गेल्या काही महिन्यांपासून बोरगाव मेघे परिसरातील रस्त्यांची दुर्व्यवस्था, पाणी गळती व स्वच्छतेचा अभाव या गंभीर समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. प्रश- प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाने तात्काळ पाहणी करून रस्त्यांची दुरुस्ती, पाणी पुरवठ्याची व्यवस्था आणि स्वच्छतेची कामे हाती घ्यावीत अशी मागणी केली आहे. या आंदोलनात फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सर्वप्रथम तर हा बोरगाव मेघे तो आतमधला सुपारी माता मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे, या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदेच्या सीओंकडे निवेदन दिलं होतं. त्यांनी आम्हाला दिवाळीनंतर काम सुरू होईल असं सांगण्यात आलं होतं, पण दिवाळीहून आठ ते दहा दिवस उलटलेले आहे, अद्यापही या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे आज आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि आम्ही आंदोलन करत असताना आम्हाला सी ओ साहेबांनी आणि विस्तार अधिकारी हे आमच्याशी बोलले की येत्या एका हप्त्यामध्ये या ठिकाणचा रोड सुरू होईल.